मित्रांनो, यंदाच्या दिवाळीतली ग्रहांची स्थिती सांगतेय की पाच राशी अशा आहेत ज्यांच्या आयुष्यात नवचैतन्य आणि धनलाभ ही दिवाळी घेऊन येणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवाळीत काही ग्रह आणि नक्षत्रांचे असे योग जुळून येत आहेत की ज्यामुळे काही विशिष्ट राशींना कुबेराचा आशीर्वाद, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त झालाय असंच वाटेल. कोणत्या आहेत मग त्या भाग्यवान राशी, नेमका कशा प्रकारचा लाभ त्यांना मिळणार आहे, चला जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार यंदाच्या दोन हजार पंचवीसच्या दिवाळीमध्ये ग्रहांची अत्यंत शुभ स्थिती असणार आहे. विशेषतः गुरुग्रह हंस राजयोग निर्माण करतोय. हा योग ज्या राशींसाठी शुभ असतो त्यांना करिअर, आर्थिक स्थिती, वैयक्तिक जीवनात सुद्धा मोठं यश पाहायला मिळतं. त्याचबरोबर धनवृद्धी आणि प्रत्येक कामात यश मिळण्याची शक्यताही वाढते. आता आपण बघणार आहोत की भाग्य उजळणाऱ्या पाच राशी कोणत्या आहेत, कोणाला आर्थिक स्थैर्याचा लाभ होणार आहे आणि कुणाला सुखसमृद्धीचा अनुभव घेता येणार आहे. सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. आता मेष राशीचे लोक म्हणतील, काय सांगताय राव तुम्ही, आम्हाला तर साडेसाती चालू आहे, इतक्या अडचणी येत आहेत ना की बघत राहा. मान्य आहे तुम्हाला साडेसाती चालू आहे, पण अठरा तारखेला गुरु राशी परिवर्तन करतायत आणि गुरुग्रह हा दिलासा देणारा ग्रह आहे, अडचणीतून बाहेर काढणारा ग्रह आहे आणि हाच ग्रह तुमच्यासाठी शुभ ठरणार आहे. गुरुग्रहामुळे जो हंस राजयोग तयार होतोय त्याचा तुम्हाला लाभ होणार आहे. अचानक धनलाभ होऊ शकतो, अडकलेली कामं मार्गी लागतील, आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होऊ शकते, व्यवसायात नवीन संधी मिळतील, नोकरदारांना पदोन्नतीची शक्यता आहे. त्याचबरोबर तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला या दिवाळीमध्ये निश्चितच मिळेल. पण अर्थात साडेसातीचा जो त्रास तुम्हाला होतोय त्याच्यासाठी सुद्धा काही उपाय तुम्ही करणं आवश्यक आहे आणि ते उपाय थोड्या काळासाठी नाही तर जोपर्यंत तुमची साडेसाती चालू आहे तोपर्यंत ते उपाय करायचे आहेत. शनी महाराजांच्या संदर्भातले ते उपाय असणार आहेत. साडेसातीत नक्की कुठले उपाय करावे या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. त्यामध्ये बरेच उपाय सांगितलेत, ते सगळे तुम्हाला करायचे नाही आहेत, एकच उपाय कुठला तरी करायचा आहे पण तो नियमित करायचा आहे. त्यामुळे साडेसातीतल्या अडचणी कमी होतात. आता दिवाळीत लाभ होणारी दुसरी रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी ही दिवाळी सुखसमृद्धी घेऊन येईल. कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांतता नांदेल. मालमत्ता खरेदी विक्रीतून सुद्धा तुम्हाला फायदा होऊ शकतो. समाजात मानसन्मान वाढेल, नातेसंबंध अधिक दृढ होतील. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा हा काळ अनुकूल म्हणावा लागेल. सगळ्यात महत्त्वाचं, तुमची इच्छा पूर्ण होण्याचा हा काळ आहे. त्यानंतरची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी यंदाची दिवाळी करिअर आणि व्यवसायात नवी उंची गाठण्याची संधी देईल. तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात नेतृत्व करण्याची संधी मिळेल. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. आर्थिक बाजू मजबूत होईल आणि गुंतवणुकीतून सुद्धा चांगला परतावा मिळू शकतो. समाजात तुमचा प्रभाव वाढेल आणि प्रत्येक क्षेत्रात यश तुमच्या पाठीशी उभं राहील.
लाभ होणारी चौथी रास आहे धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी ही दिवाळी आध्यात्मिक आणि आर्थिक अशी दोन्ही दृष्ट्या फलदायी ठरणार आहे. तुम्हाला धार्मिक कार्यात रुची निर्माण होईल. तीर्थयात्रा करण्याची संधीसुद्धा मिळू शकते. करिअरमध्ये सुद्धा प्रगती होताना दिसेल. नवीन प्रकल्प हाती घेण्यास हा काळ उत्तम आहे. आर्थिक बाबींमध्ये स्थिरता येईल आणि अडकलेले पैसेसुद्धा परत मिळू शकतात. त्यानंतर लाभ होणारी पाचवी रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी यंदाची दिवाळी शुभ संधी घेऊन येणारी ठरणार आहे. हंस राजयोग तुमच्यासाठी सुद्धा लाभदायी सिद्ध होईल. आर्थिक अडचणी दूर होतील. नवीन उत्पन्नाचं साधन निर्माण होईल. नोकरीत बदल किंवा पदोन्नतीची शक्यता आहे. वैयक्तिक जीवनातही समाधान आणि आनंद मिळेल. हा काळ तुमच्यासाठी सुद्धा इच्छापूर्ती करणारा ठरू शकतो. मित्रांनो, या होत्या त्या पाच भाग्यवान राशी ज्यांना यंदाची दिवाळी खास ठरणार आहे, लाभदायी ठरणार आहे. मात्र हे लक्षात ठेवा, ज्योतिषशास्त्रातील हे संकेत असले तरीसुद्धा आपले कष्ट, प्रामाणिक प्रयत्न हेच आपल्या यशाचं खरं रहस्य आहे. दिवाळीच्या या शुभ पर्वावर माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करा. सकारात्मक ऊर्जा अनुभवण्याचा प्रयत्न करा. घर स्वच्छ करा. सगळ्यात महत्त्वाचं, मनातला कचरासुद्धा दूर करा. मन स्वच्छ झालं, मन निर्मळ झालं की आपोआपच मनामध्ये नवीन विचार येतात. त्या नवीन विचारातून नवीन कार्य घडतं आणि त्या नवीन कार्यातूनच आपली प्रगती होत असते. त्यामुळे दिवाळीचा खऱ्या अर्थाने तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर स्वतःच्या मनाची शुद्धता आणि स्वच्छता या सणाच्या निमित्ताने नक्कीच करा. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन कसं करावं, धनत्रयोदशीला पूजा कशी करावी, सगळ्यात महत्त्वाचं वसुबारसची पूजा कशी करावी, हे सगळं तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातले व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहेत. त्या व्हिडिओमध्ये सविस्तर पूजा करून दाखवलेली आहे. ते व्हिडिओ नक्कीच तुम्हाला मार्गदर्शक ठरतील. त्याचबरोबर तुम्हाला खरंच आर्थिक समस्या असतील आणि त्या सुटत नसतील तर दिवाळीमध्ये कोणतं एक स्तोत्र आहे जे नक्की म्हणावं लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, या संदर्भातला व्हिडिओसुद्धा आहे आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर. ते स्तोत्र कसं म्हणायचं हे त्यात म्हणून दाखवलंय. त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. येणाऱ्या दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी Lokmat Bhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.